अखिल भारतीय होलार समाज संघटना समाजाच्या न्याय हक्कासाठी अखंडितपणे कार्यरत आहे. समाजाच्या लागलेल्या चुकीच्या जातीच्या नोंदी दुरुस्त व्हाव्यात, होलार समाज अभ्यास आयोग निर्माण व्हावा या प्रमुख मागणीसाठी अनेक आंदोलने, मेळावे तसेच तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्री यांचे उंबरठे झिजवून पाठपुरावा केला तरीही समाजाच्या पदरी नैराश्य मिळाले. या पुढील काळात समाजाच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी तरुणाईनं समोर यावं, एकजुटीनं केलेल्या उठावाचा आवाज मंत्रालयात घुमावा यासाठी नव्या उमेदीनं आणि जोमानं समाज संघटनेच्या चळवळीला टोकाची धार मिळावी यासाठी समाज संघटनेची पुनर्बांधणी करण्यात येणार असल्याचं राष्ट्रीय नेते एकनाथजी जावीर आणि प्रदेशाध्यक्ष नंदकुमार केंगार यांनी प्रसिद्धी माध्यमांस बोलताना सांगितलंय. देवभूमी असलेल्या पंढरपूर येथे जुन्या एस टी स्टँड समोर पंढरपूर इन या हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता समाज संघटनेच्या बैठकीचं आयोजन केलंय, तरी सर्वांनी वेळेत उपस्थित राहावे असं आवाहन समाज संघटनेचे राष्ट्रीय सचिव हैदर केंगार यांनी केलंय. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत गुळीक, राष्ट्रीय सरचिटणीस हैदर केंगार, राष्ट्रीय उपाध्यक्ष पांडुरंग एवळे, प्रदेश उपाध्यक्ष मधुकर भंडगे, प्रदेश सांस्कृतिक विभाग प्रमुख रणजित एवळे, जिल्हा उपाध्यक्ष सुनील ढोबळे, माळशिरस तालुका अध्यक्ष दिनेश जावीर, आटपाडी तालुका अध्यक्ष दत्तात्रय कांबळे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष शिवाजीराव केंगार, प्राध्यापक ज्ञानदेव गुळीक सर, किसनराव ढोबळे सर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाजीराव केंगार, संरक्षण प्रमुख बाबूदादा ढोबळे, बारामतीचे मनोज केंगार, माजी तालुका अध्यक्ष बापूराव एवळे, तालुका सचिव विकास केंगार, सरचिटणीस राजू भंडगे, जिल्हा सदस्य हनुमंत बिरलिंगे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.